मित्रांनो नमस्कार, मी आहे रजनीश आणि आज आपण या भागामध्ये बघणार आहोत लसावी मसावी भाग 2. मागच्या वेळेस आपण लसावी मसावीचा भाग 1 बघितला होता, यामध्ये हा दुसरा भाग बघूया. मित्रांनो, तुम्ही जर माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या, कारण यामध्ये आपण MPSC, तलाठी, लिपिक, आरोग्य सेवक, पोलीस भरती इत्यादी सर्व परीक्षेकरिता जे महत्त्वाचे व्हिडिओ आहेत, महत्त्वाचे जे टॉपिक आहेत ते यामध्ये आपण बघणार आहोत, तर नक्की सबस्क्राईब करा. चला बघूया लसावी आणि मसावी. मित्रांनो, याआधी लसावी मसावीचा एक भाग झालेला आहे, ते त्या भागामध्ये आपण काही गोष्टी शिकलेल्या आहोत. ते काय शिकलो होतो ते बघून घेऊ आणि ज्यांनी पहिला भाग बघितला नसेल त्यांनी पहिला भाग माझा नक्की बघून घ्या. मागच्या भागामध्ये आपण शिकलो होतो लसावी मसावी म्हणजे काय, तसेच लसावी मसावी काढण्याच्या विविध पद्धती, लसावी मसावीवर आधारित काही उदाहरणे आपण बघितले होते. मित्रांनो, या भागामध्ये आपण शिकणार आहोत अपूर्णांकाचा लसावी मसावी काढणे, दशांशाचा लसावी मसावी काढणे, तसेच घातांकित संख्याचा लसावी मसावी काढणे, या गोष्टी आपण यामध्ये शिकणार आहोत. मित्रांनो, यामध्ये जे उदाहरणे शिकणार आहोत ते उदाहरणं या प्रकारे आहेत. हे बघून घ्या उदाहरणे. आपण यामध्ये 5 ते 7 उदाहरणं बघणार आहोत. ते जे मी देणार आहेत ते पुढील उदाहरणं जे सॉल्व करणार आहेत आपण ते या प्रकारे आहेत. हे 4, 5 आणि हे 7 अशा प्रकारचे उदाहरणं आपण यामध्ये बघणार आहोत. तर चला बघूया आपण. हे एक पहिलं उदाहरण आहे आपल्यासमोर, 2/5, 3/10 आणि 4/10 या अपूर्णांकाचा आपल्याला लसावी काढायचा आहे. तर तो कसा काढायचा ते आपण बघू. या उदाहरणामध्ये मित्रांनो, अपूर्णांकाचा लसावी बरोबर अंशाचा लसावी भागेला छेदाचा लसावी हे सूत्र आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. आता हे जर सूत्र माहीत असेल आपल्याला, अपूर्णांकाचा लसावी बरोबर अंशाचा लसावी भागेला छेदाचा लसावी, अंश म्हणजे 2, 3 आणि 4 हे अंश झाले, छेद म्हणजे 5, 10 आणि 10 हे छेद झाले. तर अंशाचा लसावी आपल्याला प्रथम इथे काढावा लागेल.
अपूर्णांकाचा लसावी बरोबर 2 3 4 हे वरचे जे अंश आहेत त्याचा लसावी आणि भागेला 5 10 10 यांचा मसावी. तर प्रथम आपण 2 3 4 याचा लसावी काढून घेऊ या प्रकारे. हे आपण मागच्या भागामध्ये पण शिकवलेलं आहे लसावी मसावी कसा काढायचा. कृपया ज्यांनी बघितला नसेल त्यांनी बघून घ्या तो भाग, म्हणजे तुम्हाला लसावी मसावी कसा काढायचा हे लवकर समजून येईल. यामध्ये 2 3 4 हे असे लिहून घ्यायचे आणि याला ज्या संख्येने भाग जात असेल, लसावीला कोणत्याही संख्येने भाग गेला तर काय प्रॉब्लेम नाही, म्हणून याला आपण 2ने भाग देऊ. हे बे एक बे, 3ला भाग जात नाही त्याला तसंच ठेवून द्यायचं 3, आणि या 4ला जर 2ने भाग द्यायला तर बे दोन्ही 4, इथे 2 येणार. यानंतर मात्र कोणत्याही संख्येला भाग जात नाही, म्हणून अपूर्णांकाचा लसावी बरोबर 2 3 2 3 4 चा लसावी, तर तो येणार 2 गुणिला 3 गुणिला 2. आणि आपल्याला आता पाहिजे भागाकार भागण्यासाठी 5 10 10चा मसावी लागेल. तर आपण इथं 5 10 आणि 10चा मसावी काढून घेऊन या. इथे 5 10 आणि 10. याला अशी कॉमन संख्या पाहिजे की एका संख्येने तीनही संख्येला भाग जाईल, ते म्हणजे आपल्याला 5 येईल. 5 1 5, 5 दुनी 10, 5 दुनी 10. आता मसावी काढताना तीनही संख्येला ज्या संख्येने भाग जातो तीच संख्या आपल्याला लिहायची आहे, म्हणजे आपण 5 लिहिलेली आहे. बाकी संख्यांना आता तिन्ही संख्येला भाग जात नाही आणि आपल्याला मसावीच पाहिजे म्हणून आपण एवढंच काढून घेतलं. ठीक आहे. आता हे पुढे सोडवल्यानंतर हे येईल 3 दोन्ही 6, साइन दोन्ही 12 आणि 12/5. अशा प्रकारे आपल्याला हे अपूर्णांकाचा लसावी काढता येईल. आता अशाच प्रकारचं एक आणखी एक उदाहरण बघूया. हॅलो, हां, हे एक दुसरं उदाहरण आहे आपल्यासमोर. 22/15, 32/21 आणि 7/30 या अपूर्णांकाचा आपल्याला आता मसावी काढायचा आहे. आधीच्या उदाहरणामध्ये आपण लसावी काढला होता, तर हे पण सेम आहे. यामध्ये अपूर्णांकाचा मसावी बरोबर अंशाचा मसावी भागेला छेदाचा लसावी. आता अपूर्णांकाचा जर लसावी काढायचा असेल तर अंशाचा लसावी घ्यायचा आणि छेदाचा मग मसावी. पण अपूर्णांकाचा जर मसावी घ्यायचा असेल तर अंशाचा आपण मसावी काढायचा आणि छेदाचा लसावी. म्हणून इथे आपल्याला अंशात आहे 22, 32 आणि 7, म्हणजे याचा आपल्याला मसावी घ्यावा लागेल आणि छेद आहे 15, 21 आणि 30 याचा घ्यावा लागेल आपल्याला लसावी. तर ते आपण काढून घेऊ. पहिले 22, 32, 7चा आपण मसावी काढू.
22, 32 आणि 7. मित्रांनो, या तिन्ही संख्या जर विचारात घेतल्या तर याला कोणत्याही एका संख्येने भाग जात नाही, ती फक्त एकाच संख्येने भाग जातो. अशा प्रकारे नंतर कोणत्या संख्येने भाग जात नाही, त्यामुळे अपूर्णांकाचा मसावी 22, 32, 7 जे आहे त्याचा मसावी फक्त एकच होणार. त्यानंतर 15, 21, 30 चा आपल्याला लसावी काढावा लागेल, ते पण आपण काढून घेऊ. 15, 21, 30 चा लसावी संख्या लिहून घेऊ पहिले 15, 21 आणि 30. आता या संख्येला जर कॉमन एका संख्येने कोणत्या तरी भाग जात असेल तर ते लिहून घेऊ. 3ने भाग जाते सर्वांना. हे भाग कोणत्या संख्येने जाईल यासाठी आपल्याला कसोट्या माहीत असणं गरजेचं आहे, म्हणजे आपल्याला लवकर लसावी मसावी काढता येते. नसल्याही कसोटी माहीत तरी 2, 3 छोट्या संख्येने जरी भाग दिला तरीही चालते आपल्याला, पण कसोट्या माहीत असणं गरजेचं आहे. 3ने भाग दिला, 3 5 15, 3 7 21, 3 10 30. त्यानंतर आता पुन्हा याला 5ने भाग जाईल, 5 1 5, 7ला भाग जात नाही म्हणून 7 तसेच ठेवायचे आणि 5 2 10. आणि लसावी म्हणजे आपल्याला या सर्व संख्याचा आता गुणाकार करावा लागेल, म्हणजे 3 गुणेला 5 गुणेला 1 गुणेला 7 गुणेला 2, हे एक नाही लिहिले तरी चालेल म्हणून आपण अशा प्रकारे लिहून घेतलं आहे. म्हणजेच हे होणार 1 छेद, याचा जर गुणाकार केला तर हे होणार 210. अशा प्रकारे हे आपल्याला इथे अपूर्णांकाचा मसावी काढता येईल. चला आणखी एक उदाहरण बघूया. त्यानंतर तिसरं उदाहरण आहे 4.1/2, 3.3/4 आणि 7.1/2. या जे संख्या दिल्या आहे याचा आपल्याला मसावी आणि लसावी काढायचा आहे. मित्रांनो, या संख्येला पहिले रूपांतरित करून घ्यायचं. 4 दोन्ही 4 दोन्ही 8 आणि अधिक 1 म्हणजे 9/2. 4 3 12, 12 आणि 3 15 म्हणजे 15/4. 7 दोन्ही 14 आणि 1 हे 15 म्हणजे 15/2. आता हे जी संख्या आल्या तिन्ही, ते याचा आपल्याला मसावी आणि लसावी काढता येईल. तर आपण आता या संख्याचा अंश आणि छेद आपल्याला लसावी आणि मसावी काढायचा आहे, त्यामुळे अंशाचाही लसावी मसावी काढून घेऊ आणि छेदाचाही लसावी मसावी काढून घेऊ, म्हणजे आपल्याला जे पुढे लसावी मसावी काढायचं आहे ते आपल्याला सोपं पडेल. त्यामुळे अंशाचा मसावी आणि लसावी आपण इथे काढून घेऊया. 9, 15 आणि 15. आता याला 3ने भाग जाते म्हणून 3 3 9, 3 5 15, 3 5 15. त्यानंतर आता 5ने भाग जातो, या 3ला भाग जात नाही, 3 तसेच ठेवायचे, 5 1 5, 5 1 5, म्हणजेच मसावी होईल 3, कारण तिन्ही संख्येला फक्त एकाच संख्येने या 3ने भाग गेला, 5ने मात्र गेलेला नाही, म्हणून या 3नेच भाग गेल्यामुळे आपण मसावीमध्ये 3च लिहिला.
लसावीमध्ये जे कॉमन संख्या आहे 3, त्यानंतर 5 आणि हे 1 3, हे पण लिहून घेतली, म्हणजे हे होणार 45. हे झाला अंशाचा लसावी आणि मसावी. परत आता छेदात आहे 2 4 2, याचा पण आपण मसावी आणि लसावी काढून घेऊ. 2 4 2 याला भाग 2 ने जाते, म्हणजे बे एक बे, बे दोन्ही 4 आणि बे एक बे. यानंतर मात्र आता कशाने भाग जात नाही, म्हणून मसावी होणार 2 आणि लसावी होणार 2 गुणिले 2 म्हणजेच 4. अशा प्रकारे आता आपण अंशाचा मसावी लसावी आणि छेदाचा आपण मसावी लसावी काढून घेऊ. आता आपल्याला इथे विचारलं आहे अपूर्णांकाचा मसावी. अपूर्णांकाचा मसावी म्हणजे काय? अंशाचा मसावी आणि छेदाचा लसावी. अंशामध्ये दिले आहे 9 15 15, याचा घ्यावा लागेल मसावी, म्हणजे हे अंश आणि अंशाचा मसावी घ्यावा लागेल आणि इथे छेदात दिला आहे 2 4 2 चा लसावी. यामध्ये बघा 2 अंशाचा मसावी जे आहे 9 15 15चा मसावी जे आहे 3, म्हणून आपण इथे 3 घेऊ आणि छेदाचा जो लसावी आहे तो इथे आहे 4, म्हणून 3/4 असं आपल्याला लिहिता येईल. याप्रमाणे आपल्याला अपूर्णांकाचा मसावी काढता येतो. तसंच यानंतर आपल्याला लसावी पण काढायचा आहे, कारण या उदाहरणामध्ये लसावी पण विचारला आहे. लसावी जर विचारला असेल तर अंशाचा लसावी आणि छेदाचा मसावी. इथे आता अपूर्णांकाचा लसावी म्हणजे 9, म्हणजे अंशाचा हे लसावी इथं 45 दिलेला आहे. तसेच छेदाचा जो मसावी दिला आहे तो आहे 2, म्हणजेच हे होणार 45/2. या प्रकारे हे दोन्ही आपल्याला मसावी आणि लसावी अपूर्णांकाचा आपल्याला इथे काढता येतो. त्यानंतर बघूया आपण पॉईंटचे जे संख्या असतात त्याचा लसावी मसावी कसा काढायचा ते आपण इथे बघणार आहोत. आता अशा उदाहरणामध्ये बघा 22.5, 0.75 आणि हे 15 या संख्येचा मसावी आणि लसावी आपल्याला काढायचा आहे. या संख्येमध्ये काय करायचं, 22.5 नंतर ह्या संख्या अशा लिहून घ्यायच्या आणि याच्यामध्ये बघायचं का पॉईंट नंतर जास्तीत जास्त किती संख्या दिलेल्या आहे. यामध्ये बघा पॉईंट नंतर फक्त 2 संख्या इथे दिलेल्या आहे, इकडं नाहीच आहे, इकडं फक्त 1 आहे. तर याला काय करायचं, 22.5 आहे त्याच्यासमोर एक एक्स्ट्रा 0 लिहून घ्यायचा. एक्स्ट्रा जर इकडे पॉईंट नंतर या 5 नंतर जर 0 लिहिले तर संख्यावर काहीही फरक पडत नाही, म्हणून इथे एक 0 एक्स्ट्रा लिहून घेऊ. त्यानंतर इथं 2 ऑलरेडी आहे, याला असंच ठेवायचं आणि या 15.0, 15 म्हणजेच काय 15.00, 15.00 असं असते, त्यामुळे आपण इथं पण पॉईंट देऊन 2 0 एक्स्ट्रा वाढवून घेऊ. म्हणजे आता सगळ्या संख्यामध्ये पॉईंट नंतर 2 2 झालेले आहेत.
आता हे पॉईंट काढूनच टाकायचा, म्हणजे 2250, हे होईल 75 आणि हे होईल 1500 या प्रकारे. आणि या जे संख्या आहेत याचा आपल्याला मसावी आणि लसावी काढून घ्यायचा, ते या प्रकारे 2250, 75 आणि 1500. याला आता मोठ्यात मोठ्या कोणत्या संख्येने भाग जाईल ते आपण विचार करून जरा हे करायचं की कोणत्याने भाग देता येईल. इथे बघा 25ने भाग देता येईल, 25 8 200, 25 9 225 आणि हा 0 म्हणजे 90 येणार, 25 3 75 आणि 25 सकत 150 आणि हा 0. त्यानंतर कोणत्या संख्येने भाग जातो, त्यानंतर 3ने जातो. 3ने याला भाग दिल्यावर 3 3 3 3 9 आणि 0 30 झाले, 3 1 3, 3 2 6 आणि 20. त्यानंतर बघायचं आहे कशाने भाग जातो, 10ने भाग जातो. 10 3 30, 1ला आता 1 जसं तसा आणि हे 10 2 20. अशा प्रकारे आपल्याला इथं भाग देता येते. पण तिन्ही संख्येला भाग जाणारी एक संख्या आहे 25, त्यानंतर आहे 3, म्हणजेच याचा मसावी जे होणार 25 गुणिला 3 म्हणजे 75 आणि लसावी होणार 25 गुणिला 3 गुणिला हे 10 गुणिला 3 परत 2, ते होणार 4500. अशा प्रकारे आपण इथं मसावी आणि लसावी काढून घेतलेला आहे. पण हे जे मसावी आणि लसावी आहे ते आहे या संख्येचा 2250, 75 आणि 1500. आता आपल्याला 22.5 आणि 0.75 व 15 याचा जर मसावी लसावी जर घ्यायचा असेल या संख्यांचा, तर त्यासाठी आपण काय करायचं, इथे आपण 2 0 या पॉईंट नंतर 2 घर आपण वाढवून घेतलेले होते, त्यामुळे आता ते 2 कमी करायचे, म्हणजे इथं 75 आलेले आहेत तर 2 संख्यानंतर इथं पॉईंट द्यायचा, म्हणजे 5 7 नंतर इथं पॉईंट द्यायचा, म्हणजे हे होणार 0.75. त्यानंतर लसावी जर काढायचा असेल तर इथं पण सेम तसंच करायचं, 4500 दिलेले आहेत तर या 2 संख्यानंतर पॉईंट दिला तर हे होईल 75. अशा प्रकारे आपल्याला हे जे पॉईंटच्या संख्या आहेत त्याचा आपल्याला मसावी व लसावी काढता येतो. चला त्यानंतर पण एक ganit बघू, ते पण पॉईंटचंच आहे, ते अशा प्रकारे. यामध्ये बघा याच्या पॉईंट नंतर जे संख्या दिलेले आहेत ते जास्तीत जास्त इथं 3 दिलेले आहे, म्हणजे या पण संख्या आहे, याच्यानंतर पण आपल्याला इथे पॉईंट नंतर 1 आहे, इथं 2 आहे, इथं आपल्याला 1 1 0 एक्स्ट्रा वाढवावं लागेल. तर ते आपण सगळ्यांचे सारखे करून घेऊ. इथं 2 0 वाढवावं लागेल, 2 0 वाढवले, इथं आपल्याला 1 0 वाढवावं लागेल पॉईंट नंतर 3 3 घरं करायसाठी, आणि इथं जशात तसे, इथं काय प्रॉब्लेम नाही.
नंतर आता हे जे तिन्ही आहे संख्या या पॉईंट नंतर ते आता काढून घ्यायच्या, सर्व पॉईंट काढून टाकायचे. म्हणजे हे होईल 1700, हे होईल 510 आणि हे होईल 153. याचा आता आपण मसावी आणि लसावी काढून घ्यायचा. 1700, 510 आणि 153. याला आता कोणत्या संख्येने भाग जाते ते बघायचं. याला 17ने भाग जाईल, म्हणजे 17 1 17 आणि 2 0, म्हणजे हे होईल 100. परत 17 3 51 आणि 0 30 आणि 17 9 153. त्यानंतर 10ने भाग जातो. 10 100ला 10ने भागले असता इथं 10 येईल, 10 3 30 आणि 9ला भाग जात नाही म्हणून 9 जसच्या तसे. परत याला 3ने भाग जातो, 10 जसच्या तसे याला भाग जात नाही, 3 1 3, 3 3 9. अशा प्रकारे आपल्याला हे करायचं आहे. आणि ते सर्व संख्यांना भाग जाणारी फक्त एकच संख्या आहे, ती म्हणजे 17, म्हणजेच मसावी होणार 17 आणि लसावी म्हणजे या सर्व संख्याचा गुणाकार. 17 गुणिला 10 गुणिला 3 गुणिला 10 गुणिला 3, ते जर सोडवले तर ते होईल 15,300. आता हा जे लसावी आणि मसावी झाला, आपण मसावी लसावी जे इथं काढलेला आहे ते आहे या संख्याचा 1700, 510 आणि 153. आपल्याला पाहिजे 1.7, 0.51 आणि 0.153 या संख्याचा आपल्याला मसावी आणि लसावी काढायचा आहे. आपण इथे बघा पॉईंट जे आहे ते म्हणजे पॉईंट नंतर इथं 3 घरं वाढवलेले आहे, आपण या सर्वाचे सारखे केलेले होते. इथं जर पॉईंट नंतर 3 संख्या वाढवल्या असेल तर आता हे लसावी मसावी काढल्यानंतर पण आपल्याला 3 संख्या जी आहे 3 घरं आपल्याला कमी करायची आहे. तर बघा मसावी इथं आलेला आहे 17, म्हणजे हे 1 2 इथे एक 0 वाढवावं लागेल आणि त्यानंतर पॉईंट द्यावं लागेल, म्हणजे ते होणार 0.017 अशा प्रकारे. तसंच लसावीचं पण आपल्याला तसंच करावं लागेल, 1 2 आणि 3 इथे आपल्याला पॉईंट द्यावं लागेल 15 5 आणि 3च्या मध्ये, म्हणजे हे होणार 15.3. अशा प्रकारे आपल्याला मसावी आणि लसावी या संख्येचा काढता येईल. त्यानंतर आता बघू, त्यानंतर एक सहावं उदाहरण आहे. यामध्ये घातांकित संख्या दिलेली आहे, 2चा घातांक 3, 3चा वर्ग 5 आणि 7चा घातांक 4, तसेच 2चा वर्ग गुणिला 3चा घातांक 5 गुणिला 5चा वर्ग गुणिला 7चा घातांक 6 आणि 2चा वर्ग गुणिला 5चा घन आणि गुणिला 7चा वर्ग, या जे 3 संख्या दिलेल्या आहेत याचा आपल्याला मसावी आणि लसावी काढायचा आहे. याचा लसावी आणि मसावी काढणे तसं सोपंच आहे. यामध्ये काय करायचं, तिन्ही संख्यामध्ये ज्याचा पाया सारखा आहे, पाया म्हणजे काय तर 2चा घातांक 3, म्हणजे 3 झाला घात आणि हे जे 2 आहे याला म्हणतात पाया, म्हणजे 2 हे पाया आहेत. असा तिन्ही संख्यात पाया ज्याचा सारखा आहे ते बघून घ्यायचं. इथं 2 दिले आहे, इथं 2 आणि इथे पण 2, म्हणजे तिन्ही संख्यात 2 2 आहे म्हणून ते 2 लिहायचं. आणि मसावी असेल तर आता या तिन्ही संख्यापैकी 2चा घन, 2चा वर्ग आणि 2चा हे वर्ग, यामध्ये ज्याचा घातांक सर्वात कमी आहे ते लिहायचं. इथे 3 दिला, इथं 2 आणि इथं 2, म्हणजे सर्वात घातांक जे कमी आहे ते 2 आहे म्हणून इथे 2 लिहायचं. ठीक आहे. त्यानंतर परत बघायचं या तिन्ही संख्येमध्ये पाया समान असणारी संख्या कोणती. यानंतर बघा 3 इथे आहे, इथे पण आहे, परंतु इथे 3 नाही आहे <clears throat> म्हणजे हे आपल्याला घेता येणार नाही. त्यानंतर बघू 5, 5 इथे आहे, इथे पण 5 आहे आणि इथे पण 5 आहे, म्हणजे आपल्याला 5 घेता येईल, म्हणजे गुणेला 5 लिहायचं. आणि त्यानंतर इथे बघायचं सर्वात कमी घातांक कोणत्याचा आहे. <clears throat> इथे 5चा घातांक 1, इथे 2 आणि इथे 3, म्हणजे 5चा घातांक 1 हा कमी आहे, म्हणजे इथं आपण 1 नाही लिहिला तरी चालते. त्यानंतर बघा आज यामध्ये आणखी कोणती संख्या आहे, 7 इथे आहे, इथे पण 7 आहे, इथे पण 7 आहे, म्हणजे आपण इथं 7 लिहू शकतो. त्यानंतर घातांक कमीत कमी किती आहे, इथे 4 आहे, इथे 6 आहे, इथे 2 आहे, म्हणजे कमी हा 2 आहे म्हणून इथे 2 लिहायचं. अशा प्रकारे हा मसावी आपल्याला काढता येईल. बाकी कॉमन संख्या यामध्ये नाहीच, त्यामुळे हे झालं आपला मसावी. आणि जर लसावी काढायचा असेल तर सेम त्याच पद्धतीनं करायचं. इथे कॉमन कोणते आहे, इथे 2 आहे, इथे 2, इथे 2, आणि आपण इथे पाया जे 2 सारखा आहे ते लिहून घ्यायचा. आणि याच्यामध्ये बघायचं आहे की जास्तीत जास्त घातांक कोणत्या संख्येचा आहे, इथं 3 आहे, इथे 2 आणि हे 2, म्हणजे इथं 3 जास्त दिला आहे, म्हणजे आपण इथं 3 लिहायचं. त्यानंतर इथे बघा 3 आहे, इकडे पण 3 आहे, इकडे नाही आहे. या लसावी काढताना तिन्ही संख्यात नसला तरी चालते, दोन्हीमध्ये जरी असेल तरी पण आपल्याला तो लिहावा लागेल, म्हणजे गुणिला 3. आणि यामध्ये जास्तीत जास्त घातांक किती आहे, इथं आहे 2, इथे आहे 5, म्हणजे इथं घातांक घ्यायचा 5. त्यानंतर बघा इथे 5, इथे 5 आणि या तिसऱ्या संख्येत 5 आहे, म्हणून आपण इथे 5 लिहू. आणि घातांक इथे 5चा 1, इथे 5चा घातांक 2 आणि इथं 5चा घातांक 3, म्हणजे मोठ्यात मोठा घातांक हे 3 आहे, म्हणून 3 लिहायचा.
त्यानंतर 7, येथेही 7 आणि याही संख्येत 7 दिलेले आहे आणि म्हणून आपण इथं गुणाकारात 7 आणि घातांक जास्तीत जास्त इथे 4 दिलेला आहे, इथे 6 आणि इथे 2, म्हणजे मोठा घातांक हे 6 आहे म्हणून याचा घातांक 6. अशा प्रकारे आपण मसावी आणि लसावी अशा घातांकित संख्येचा काढू शकतो. त्यानंतर एक लास्ट उदाहरण आहे ते पण बघू. x चा घातांक 6 गुणिला y चा घातांक 7 आणि m बरोबर k x y चा घातांक 2 किंवा y square असं पण म्हणू शकतो. याचा पण आपल्याला मसावी आणि लसावी काढायचा आहे. तर बघू आपण मसावी. मसावी काढताना आपण जे या आधीच्या उदाहरणात बघितलं आहे तसंच यामध्ये पण करायचं आहे. कॉमन संख्या घ्यायची आहे. इथे x आहे, परत इथेही x आहे म्हणून आपण x लिहू आणि घातांक कमीत कमी किती आहे, इथे 6 आहे, इथे 1 आहे, म्हणजे आपल्याला कमीत कमी लहानात लहान घ्यावा लागेल. इथे 1 आहे म्हणजे इथं आपण x. त्यानंतर y इथेही आहे आणि y या दुसऱ्या संख्येतही आहे म्हणून इथं गुणाकारात y लिहायचं आणि कमीत कमी घातांक किती आहे, इथे 7 आहे, इथे 2 आहे म्हणून इथं आपण 2 लिहायचं. अशा प्रकारे मसावी जे होईल ते होईल x y square. अशाच पद्धतीनं आपल्याला लसावी पण काढता येईल. <clears throat> लसावीमध्ये काय करायचं, लसावीमध्ये पण सेम तसंच करायचं. पाया जे सारखं आहे ते लिहून घ्यायचं. इथे x आणि हे x म्हणून x लिहिला आणि घातांक मोठ्यात मोठा म्हणजे इथे 1 आहे, इथे 6 आहे, तर आपल्याला 6 घ्यावं लागेल. परत इथे y, इथेही y आणि घातांक म्हणून आपण इथे y लिहू आणि घातांक मोठ्यात मोठा म्हणजे y चा घातांक 7 लिहिता येईल. त्यानंतर इथे m इथं नाही आहे तरी चालेल आपल्याला, कारण लसावी काढायचा आहे. मसावी काढताना मात्र आपल्याला जे दोन्ही संख्यात किंवा तिन्ही जेवढ्या संख्या असतील तेवढ्या संख्येत जर कॉमन असेल तरच आपल्याला घेता येईल. पण लसावीमध्ये असं काही बंधन नाही, 1 किंवा 2 जेवढ्या याच्यात कॉमन असेल तेवढे काढून घ्यायचे किंवा नसले तरी पण घ्यावं लागेल. हे m इथे एकच आहे म्हणून गुणेला m घेऊ. त्यानंतर इथं k दिलेला आहे म्हणून गुणेला k, म्हणजेच हे होणार x चा घातांक 6 गुणेला y चा घातांक 7 आणि m k. अशा प्रकारे आपल्याला इथे मसावी आणि लसावी काढता येईल. मित्रांनो, यामध्ये जे आपण सूत्र वापरलेले आहेत ते अशा प्रकारे आहे. अपूर्णांकाचा मसावी बरोबर अंशाचा मसावी भागेला छेदाचा लसावी. तसेच अपूर्णांकाचा जर लसावी काढायचा असेल तर अंशाचा लसावी आणि छेदाचा मसावी अशा प्रकारे आपण इथं काढू शकतो. मित्रांनो, माझे सर्व व्हिडिओ बघण्याकरिता यूट्यूबवर आता मी याचं नाव बदलवल्यामुळे ESTUDY7 असे सर्च करा, तुम्हाला यावर माझे सर्व व्हिडिओ पाहायला मिळेल. आणि या लसावी मसावीचा जो भाग आहे आधीचा तोही यावर उपलब्ध आहे, ते पण तुम्ही बघून घ्या. यामध्ये पण आपण काही गणित शिकलेलो आहोत, वेगवेगळ्या टाईपचे घेतलेले आहेत. आणि जर शक्य झालेच मी तिसरा पण एक भाग तयार करणार आहे, त्यामध्ये आपण मिक्स गणित घेऊ, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे, जसे परीक्षेत कशा टाईपचे गणित येतात विविध परीक्षेकरिता, ते आपण यामध्ये घेणार आहोत. तसेच हिंदी इंग्रजीमधील जर व्हिडिओ बघायचे असेल तर ESTUDY24 असे तुम्ही सर्च करा, त्यावर माझे हिंदी आणि इंग्रजीचे जे व्हिडिओ आहे ते पण उपलब्ध आहे. मित्रांनो, आणखी एक वेळा सांगू शकतो की हे जर चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या, कारण यामध्ये आपण बरेचसे चांगले व्हिडिओ घेणार म्हणजे अपलोड करणार आहे आणि त्यामध्ये वेगवेगळ्या tricks पण आपण सांगणार आहेत. तर मित्रांनो, नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.